नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण CID म्हणजे गुन्हेन्वेषक विभागामध्ये भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे आणि किती जागेसाठी होणार आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर CID यामध्ये जी भरती निघालेली आहे ही एकूण 16 जागेसाठी होणार आहे आणि पदाचं नाव असणार आहे सहाय्यक दस्तऐवज परीक्षक या पदासाठी ही भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे आणि कोणत्या कासाठी किती जागा आहे.
तर बघा मित्रांनो, गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. गट क या पदांची भरती हे होणार आहे. पदाचं नाव आहे सहाय्यक शासकीय दस्तऐवज परीक्षक. 16 जागा आहे. तर या ठिकाणी चांगल्या प्रकारचं देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जागा फक्त 16 आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा बघून घ्या. SC 1 आहे, नंतर भजक 1 आहे, भजड 1 आहे, OBC 5 आहे, SEBC 3 आहे, EWS 3 आहे, ओपन कॅटेगरी 2 आहे. ठीक आहे, तर टोटल 16 जागेसाठी भरती होणार आहे. कॅटेगरीनुसार आपल्याला जागा व्यवस्थित चेक करायचा. तर याची पात्रता बघून घ्या मित्रांनो. याची पात्रता मागितली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठातील विज्ञान शाखेतील पदवीधर, मुख्य विषय रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र उपविषयासह प्रथम अथवा द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलं BSc मध्ये आणि तुम्हाला रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र हे विषय असणे गरजेचं आहे, किंवा न्यायविज्ञान शाखेतील पदवीधर म्हणजे BSc forensic science असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तुम्हाला या ठिकाणी संगणक हाताळता येणे गरजेचं आहे आणि मराठी व हिंदी भाषेत ज्ञान असणे गरजेचं आहे. गुजराती आणि उर्दू येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे मित्रांनो, तो वयोमर्यादा बघून घ्या. 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये आणि जे माजी सैनिक आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचे 200 गुणाच्या आधारावर नियुक्ती केल्या जाणार आहे. सदर परीक्षेमध्ये भाग 1 मध्ये 120 गुणाची वस्तुनिष्ठ स्वरूपाची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि भाग 2 मध्ये 80 गुणाची निरीक्षण चाचणी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी तुम्ही निरीक्षण चाचणी पण घेतल्या जाणार आहे ऑनलाईन पद्धतीने. म्हणजे 200 गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जो 120 गुणाचा पेपर असणार आहे यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी, संगणक ज्ञान, सामान्य ज्ञान हा सिलेबस राहणार आहे. ठीक आहे, तर सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. 120 गुणाच्या आधारावर ऑनलाईन एक्झाम घेतला जाणार आहे आणि 80 गुणाची निरीक्षण चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, ते पण ऑनलाईन पद्धतीने.
तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 11 मार्च. 11 मार्च रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 11 मार्च याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, यामध्ये BSc मागितलेलं आहे, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र विषयासह उत्तीर्ण, ते पण फर्स्ट किंवा सेकंड क्लासमध्ये, किंवा BSc forensic सायन्समध्ये झाला असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन द्या. व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.